नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पाकिस्तानमध्ये Champions Trophy 2025ला सुरुवात झाली असून कराचीमध्ये खेळल्या गेलेल्या पहिल्या सामन्यानंतर आता नजर दुबईकडे वळली आहे. ग्रुप स्टेजमध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाचा पहिला सामना आज बांगलादेशशी होणार आहे. या सामन्यापूर्वीच टीम इंडियाला विजयाचा दावेदार मानलं जात आहे. ICC Champions Trophy 2025 स्पर्धेत न्यूझीलंडनं विजयी सलामी दिली आहे. न्यूझीलंडनं यजमान पाकिस्तानचा 60 धावांनी धुव्वा उडवला आहे. प्रथम फलंदाजी करताना न्यूझीलंडनं पाकिस्तानला विजयासाठी 321 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र न्यूझीलंडनं पाकिस्तानला 47.2 ओव्हरमध्ये 260 धावांवर गुंडाळलं आणि पहिला सामना आपल्या नावावर केला आहे. महिला प्रीमियर लीग 2025मधील सहाव्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं UP वॉरियर्सचा 7 विकेट्सनं पराभव केला आहे. दिल्लीनं शेवटच्या काही षटकांत ॲनाबेल सदरलँड आणि मरिझाना काप यांच्या फटकेबाजीच्या जोरावर सामन्यात बाजी मारली. या विजयासह दिल्लीनं 3 सामन्यांत दुसरा विजय नोंदवला. दिल्ली कॅपिटल्ससाठी कर्णधार मेग लॅनिंगनं सर्वाधिक 69 धावांचं योगदान दिलं. भारतीय सलामीवीर Shubman Gill ICC एकदिवसीय क्रमवारीत नंबर 1 फलंदाज बनलाय. त्यानं पाकिस्तानचा माजी कर्णधार बाबर आझमला मागे टाकलंय. गेल्या आठवड्यात गिल दुसऱ्या स्थानावर होता. ICCनं बुधवारी ताजी क्रमवारी जाहीर केली. गोलंदाजीत श्रीलंकेचा महीश तीक्षणाने अफगाणिस्तानच्या रशीद खानला मागे टाकत अव्वल स्थान पटकावलंय. राजस्थानच्या बिकानेर जिल्ह्यात सरावादरम्यान 17 वर्षीय पॉवर लिफ्टर यश्तिका आचार्य हिचं दुर्दैवी निधन झालंय. 270 किलो वजनाचा रॉड घसरून तिच्या मानेवर पडल्यानं तिचा जागीच मृत्यू झालाय. तिला तातडीनं रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. यश्तिका आचार्य हिनं ज्युनियर राष्ट्रीय खेळांमध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं. तिच्या या अपघाती मृत्यूमुळं क्रीडा क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते. Champions Trophy 2025च्या पहिल्या सामन्यातील दारुण पराभवानंतर पाकिस्तानला आणखी एक मोठा धक्का बसलाय. पाकिस्तानचा सलामीवीर फखर जमान चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडलाय. न्यूझीलंड विरुद्ध क्षेत्ररक्षण करताना फखर जमानला दुखापत झाली आणि आता फखर संपूर्ण स्पर्धेतून बाहेर आहे. मात्र पाकिस्तानला पुढचा सामना भारताविरुद्ध खेळायचा आहे आणि फखरची अनुपस्थिती त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का देणारी गोष्ट आहे. तामिळनाडू क्रीडा विकास प्राधिकरण आणि तामिळनाडू पॅरालिम्पिक क्रीडा संघटनेनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय पॅरालिम्पिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत चेन्नईतील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर भारतातील अव्वल पॅरा ॲथलेटिक्सनी त्यांच्या प्रतिभेचं प्रदर्शन करताना उत्कृष्ट कामगिरी केली आहे. 18 ते 20 फेब्रुवारी दरम्यान झालेल्या या अजिंक्यपद स्पर्धेत 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 1476 पॅरा ॲथलेटिक्सनी 155 स्पर्धांमध्ये भाग घेतला.
185 खेळाडू तामिळनाडूचं प्रतिनिधित्व करत असल्यानं ही स्पर्धा लवचिकता आणि उत्कृष्टतेचा खरा उत्सव ठरली आहे. 4 क्वार्टरमध्ये चुरशीच्या लढतीनंतर भुवनेश्वरमधील कलिंगा स्टेडियमवर झालेल्या FIH hockey pro league 2024-25मध्ये स्पेननं भारतावर 1-0 असा विजय मिळवलाय. कर्णधार मार्टा सेगू हिनं एकमेव गोल केला. स्पेन या स्पर्धेत 4 सामन्यांच्या विजयासह अव्वल स्थानावर आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.